दोन हजार तेवीस याच महिन्यामध्ये हिंडेनबर्ग रिसर्च या नावानं एक शॉर्ट सेलर संस्था भारतीय शेअर बाजारामध्ये समोर आली आणि या संस्थेनं एक अहवाल प्रसिद्ध केला. त्यामुळे शेअर बाजाराच्या चढाईला ब्रेक लागला. हिंडनबर्गच्या पहिल्या अहवालामध्ये अदानी समूहावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप करण्यात आले. त्यानंतर अदानी समूहाचे शेअर्स कोसळले. गेल्या दीड वर्षात या पडझडीतून अदानी समूह सावरला, शेअर मार्केट सावरलं. सर्वोच्च न्यायालयानं देखरेखीखाली चौकशी करायला सांगितलं. सेबीनं एक चौ चोवीस गैरप्रकारांच्या आरोपांची चौकशी केली आणि या आरोपांनंतर जवळपास तेवीस चौकशांमध्ये काहीही आढळलं नाही. हे सगळं होत असताना हिंडेनबर्गनं शनिवारी सकाळी आणखी एक रिपोर्ट समोर आणला आणि या रिपोर्टमध्ये अदानी समूहावरच्या कारवाईत सेबीनं दिरंगाई केल्याचा आरोप करण्यात आला. हे आरोप करताना कोणताही पुरावा देण्यात आलेला नाहीये. फक्त एका सरकारी संस्थेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं आणि पळून जाणं इतकाच हिंडनबर्गचा उद्देश होता हे आता स्पष्ट होतंय. रिपोर्ट शनिवारी आला, त्यानंतर सोमवारी शेअर बाजार उघडला. सोमवारी शेअर बाजारामध्ये सुरुवातीला थोडीशी पडझड झाली, मात्र त्यानंतर शेअर बाजार सावरलाय. पण या अशा संस्थांमुळे एक देश म्हणून देशाच्या व्यवस्थांवर जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत ते आपण किती सहन करायचं हा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. आणि याच सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत अभिजित केळकर असणार आहेत आपल्यासोबत, जे काही वेळातच आपल्याशी जोडले जातील. आशिष वाकणकर अर्थतज्ञ आत्ता आपल्यासोबत आहेत आणि उदय तारदाळकर गुंतवणूक सल्लागार आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पहिला प्रश्न आशिष वाकणकरजी तुमच्यासाठी, जे काही शनिवारपासून आपण सगळेजण पाहतोय त्याचा परिणाम आज शेअर मार्केटवर होईल असं वाटलं होतं, मात्र असा कोणताही परिणाम झाला नाही. याचा अर्थ भारतीय गुंतवणूकदार यांना अत्यंत संयमानं आपली भूमिका बजावलेली असं दिसतंय.
नमस्कार तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना. माझा एक प्रश्न आहे, तो म्हणजे की सर्वप्रथम हिंडेनबर्ग आहे कोण हा प्रश्न विचारण्याची गरज आहे.
हम्म
वॉल वॉल स्ट्रीटवरती असंख्य इन्व्हेस्टमेंट बँक्स आहेत, अमेरिकेमध्ये, युरोपामध्ये असंख्य इन्व्हेस्टमेंट बँक आहेत ज्या शंभर वर्ष, काही वर्षांपासून, दशकांपासून त्यांनी स्वतःचा ठसा उमटवलेला आहे त्या फायनान्स क्षेत्रामध्ये. हिंडनबर्गची काय बॅकग्राऊंड आहे हे कोणालाच माहित नाही. आणि हिंडेनबर्ग नावानी इकडे बोंबाबोंब चाललेली आहे की एक सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी पण एक एका समूहावरती, एक एका उद्योजकांवरती हा हल्ला केला गेला होता. त्यातनं निष्पन्न काहीच झालं नाही, पुरावे दिलेच गेले नाही.
हो हम्म हम्म
मला हे प्रश्न विचारायचा आहे की आपण आज आज ही काय एका मानसिक स्थितीला पोचलेलो आहोत की कोणीतरी पाश्चात्य देशातला काहीतरी आपल्या कुठल्या तरी समूहावरती, बिझनेस समूहावरती किंवा आपल्या सरकारी यंत्रणेवरती हल्ला करतो आणि तो कोण आहे, त्याची काय बॅकग्राऊंड आहे हे काहीही न बघता आपण त्याला एवढं महत्व का देतो? म्हणजे ते म्हणजे अजूनही आपण आता पंधरा ऑगस्टला आपले सत्याहत्तर वर्ष होत आहेत स्वातंत्र्याचे, अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरी करणार आहोत, पण आपण आजही त्या गुलामीच्या ह्याच्यात आहोत की का नाही, हा वेस्टमधनं म्हणजे पाश्चात्य देशातनं काहीतरी कोणीतरी बोललंय म्हणजे ते त्याच्या त्याच्या मागे काहीतरी तथ्य असावं. हिंडेनबर्ग काय आहे हे वस्तुस्थिती पहिल्यांदा समजून घेणं माझ्या मते गरजेचं आहे.
हम्म
का काय हिंडेनबर्ग हे काय झालं होतं? हिंडेनबर्ग हा एकोणीसशे सदतीस मध्ये एक अपघात झालेला होता. एक एअर पॅसेंजर्स जे हिंडनबर्गवरनं न्यूयॉर्ककडे चाललेले होते, त्या त्या एअर बलूनचं नॅव्हिगेशन बरोबर झालं नाही. आतमध्ये एक शंभर एकशे दहा काहीतरी पॅसेंजर होते, प्रवासी होते. तो जाऊन त्या डॉकिंग यार्ड पिलरवरती आदळला, तो जळून फास झाला आणि आतमध्ये लोक जे होते त्यांना त्यातले बरेचसे जळून मेले, वेदनेने मेले. एका संस्थेने त्याच्या वेबसाईटवरतीच लिहिलंय की ह्या संस्थेने की मी मूळ कारण हिंडेनबर्ग चालू करण्याचं की to find the next Hindenburg in life. आता ही सामाजिक संस्था जर का असती ना तर नेक्स्ट हिंडेनबर्ग म्हणजे समाजाच्या बचावाकरता, लोकांना पूर्व सूचना देण्याकरता, असे हिंडेनबर्ग सारखे एअर बलूनचे अपघातांपासून वाचवण्याकरता जर का ही संस्था उभी राहिली असती तर ठीक आहे. हा ही विकृती आहे माझ्या मते की जो माणूस म्हणतो की मी नेक्स्ट हिंडेनबर्ग बघतोय आणि त्याच्यातनं शॉर्ट करून मी माझा प्रॉफिट कमवतोय.
हम्म
तर ह्या दोन गोष्टी माझ्या मते फार महत्वाच्या आहेत समजून घेणं, की एकतर हा सामाजिक विषय आहे की आपण भारतीय लोक का प्रत्येक वेळेला त्या माणसाचा बॅकग्राऊंड, त्या माणसा त्या त्या संस्थेच्या बद्दल काहीही माहिती नाही. हिंडेनबर्ग अर्ध्याहून अधिक लोकांना स्पेल कसा करायचं नाव हे माहित नाही, हिंडेनबर्ग म्हणजे काय माहित नाही, पण तो बोलला म्हणून आपण त्याच्यावरती आज चिंतित बसलो. सहा महिने आज आज एका बिझनेस उद्योजकावरती झालंय, आज एका सरकारी यंत्रणेवर झालंय, उद्या अजून ते दुसऱ्यांवरती करत बसतील असंच जर का करायला लागलो.
करेक्ट.
आज आपल्याला समाज म्हणून ह्याच्याकडे बघण्याची गरज आहे असं मला वाटतं.
उदय तारदाळकर सर, हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. एखाद्या परदेशी संस्थेनं ज्या संस्थेचं स्टँडिंग नेमकं काय आहे हेही आपल्याला माहिती नाही, एखादा रिपोर्ट प्रदर्शित करावा, त्या रिपोर्टवर चर्चा व्हावी आणि त्याच्यानंतर आपल्या आर्थिक जगतामध्ये उलाढाल व्हावी, त्याच्यात शेकडो लोकांचं नुकसान व्हावं, हे निश्चितच स्वागतार्ह नाहीये.
ही संस्था पण संस्था म्हणण्याच्या पण संस्था म्हणण्या म्हणण्याकरता योग्य नाहीये.
पण जेव्हा अशा गोष्टी होतात त्यावेळेस एक देश म्हणून आपण ज्या पद्धतीनं सामोरं जायला पाहिजे ते आपण केलं, सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेलं, हे सगळं झालं. त्यानंतर पुन्हा एकदा जर असे रिपोर्ट्स येत असतील तर हे देशाच्या आर्थिक सुरक्षिततेवर आणि आर्थिक व्यवस्थेवर घाला घालण्यासारखं आहे. थांबवायचं असेल हिंडेनबर्ग सारख्या या कंपन्यांना, यासारख्या लोकांना काय केलं पाहिजे देश म्हणून?
सर्वप्रथम मला एवढंच सांगावं असं वाटतं इथे पहिलं की आपली जे दोन नियामक आहेत, सेबी आणि आरबीआय, मला वाटतं ह्याच्यावरच घाला घालायचा प्रयत्न केलाय. आणि ज्याला म्हणतो आपण नदीतून तीर मारणं, ह्या सुप्रीम कोर्टावरती पण इनडायरेक्ट त्यांनी ताशेरे जोडले असं मला वाटतं.
हो हो
त्यामुळे अशा ह्या जसं आता आशिष जे म्हणाले, मला वाटतं बहुधा हे सगळं हे काय षडयंत्र असावं त्याचाच हा भाग आहे. आणि आपल्याला माहिती आहे की परदेशी संस्था इकडे जेव्हा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतात ती जी शिस्त लागते, आता आपले स्टॉक एक्सचेंजेस ही जगामध्ये आपण जर बघितलं तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज एक फास्टेस्ट ट्रेडिंग करण्याची संस्था आहे. एनएसईने आपला पसारा एवढा मोठा केलाय की डेरिव्हेटिव्ह मध्ये आपण जगामध्ये एक नंबर आहोत आणि आपण T plus one, T plus zero, युपीआयच्या प्रणालीतून आपण आता काही तासामध्ये पेमेंट करणार आहोत. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हिंडेनबर्ग सारख्या ज्यांच्या विरुद्ध शोकॉज नोटीस गेली आहे त्यांनी काही केलं म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे ज्याला म्हणतात तसं काहीतरी आहे. आणि हा सगळा बादरायण संबंध आहे जो काय जोडण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं अशाकडे आपण अनुलेखाने या लोकांना मारलं पाहिजे.
हम्म.
Best criticism is to ignore them, हेच मला वाटतं.
पण यांना जर इग्नोर करायचं असेल तर आपल्या गुंतवणूकदारांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवणं गरजेचं आहे. आशिषजी, गुंतवणूकदारांनी जेव्हा असे रिपोर्ट समोर येतात त्यावेळेस कोणकोणत्या मुद्द्यांचा विचार केला पाहिजे आणि भारतामध्ये या मुद्द्यांचा विचार करण्यासाठी पूरक वातावरण तयार करायला काय करायला हवंय?
सर्वप्रथम माझ्या मते निवेशकांनी एक गोष्टीची जाण घेतली पाहिजे की भारतामध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असो, नॅशनल स्टॉक एक्सचेंज असो, सेबी असो, आरबीआय असो इत्यादी आपल्याकडे ज्या संस्था आहेत ह्या ह्या खूप रोबस्ट संस्था आहेत.
हम्म. ओके.
ह्या संस्था काही दशकांपासून कार्यरत आहेत आणि ह्या संस्था या या अर्थव्यवस्थेला व्यवस्थित सांभाळून आहेत. हे आपण ग्लोबल फायनान्शियल क्रायसिसच्या वेळेला बघितलं, हे आपण मागच्या वेळेला ज्या वेळेला कोविड झाला त्यावेळेला बघितलं. हा एकमेव देश आहे ज्याच्यामध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी, सेटलमेंट्स, पेमेंट सगळं व्यवस्थित वेळेवरती झालेलं आहे. त्यामुळे आपल्या देशाच्या ज्या आर्थिक संस्था आहेत ह्याच्यावरती सर्वप्रथम आणि अर्थव्यवस्थेवरती आणि मूळतः विश्वास ठेवणे हे गरजेचं आहे. मी एक गोष्ट सांगू इच्छितो इकडे की मी तुमच्या मुद्द्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर देऊन टाकतो की ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही गोष्टीवरती बोट उचलता त्यावेळेला एक गोष्ट समजून घेण्याची की भारताच्या अर्थव्यवस्थेवरती, कारण अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टी असतात, मग त्या कंपन्या असोत की निवेशक असोत, एक्सचेंजेस असो, सगळं त्या अर्थव्यवस्थेला काहीही तडा बसलेला नाही.
हम्म. हम्म.
जगाच्या पाठीवरच्या सगळ्या रेटिंग एजन्सीज असो, I am F असो, वर्ल्ड बँक असो, सगळ्यांचं म्हणणं आहे भारत एकमेव देश आहे ज्याची इकॉनॉमी, ज्याच्या अर्थ ग्रोथ, इकॉनॉमीची ग्रोथ आठ टक्क्याच्या वरती झाली आहे. जस्ट दहा बारा वर्षापूर्वी हा देश फ्रजाईल फाईव्ह मध्ये पोहोचलेला होता, म्हणजे डबघाईला गेलेला, बँकरप्ट होईल अशी अवस्था होती या देशाची जस्ट बारा वर्षापूर्वी, दहा बारा वर्षापूर्वी. आज फ्रजाईल फाईव्ह पासनं हा फॅब्युलस वन पर्यंत पोहोचलेला आहे. आठ टक्क्याच्या वरती ग्रो करणारा हा एकमेव देश आहे. या देशाची अर्थव्यवस्था आत्ताच बजेट प्रस्तुत केलं गेलं, त्या बजेट प्रस्तुतीनंतर तुम्ही जगाच्या, मी मगाशीच म्हटलं, वॉल स्ट्रीटच्या बँका किंवा युरोपातल्या मोठमोठ्या सगळ्यांनी या अर्थव्यवस्थेची आणि बजेटची प्रशंसा केलेली आहे. त्यामुळे वास्तविक देशाला किंवा अर्थविक अर्थव्यवस्थेला किंवा जिओपॉलिटिकल काही इव्हेंट झाला आहे का या गोष्टीकडे लक्ष देणं सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर.
जिओपॉलिटिक्स म्हणता मी त्या मूळ विषयावरती येतो की हा विषय मगाशी म्हटलं हा सामाजिक आहे की काहीतरी आपली समज झालेली की हा पाश्चात्य देशातनं कोणीतरी काहीतरी बोललं म्हणजे त्याच्यावरती अरे काहीतरी तथ्य असलं पाहिजे. ही आपली मानसिकता बदलणे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या लोकांवरती, भारतीयांवरती विश्वास ठेवणे, भारतीय संस्थांवरती विश्वास ठेवणे हे मूळ गरजेचं आहे एक आजच्या तारखेला.
हम्म.
दुसरी गोष्ट, आपल्या शेजारच्या देशामध्ये आता काय झालंय, बांगलादेशमध्ये बांगलादेशमध्ये जी अवस्था झालेली आहे तर त्याचं मूळ कारण आहे बांगलादेशची अर्थव्यवस्था कोलमडून पडणे. त्या देशामध्ये इन्फ्लेशन वाढलं, त्या देशाची जीडीपी ग्रोथ खड्ड्यात गेली, ह्या गोष्टींमुळे एक्सपोर्ट्स कमी झाले आणि ह्याचा सगळ्याचा इम्पॅक्ट अर्थव्यवस्थेवरती पडल्यामुळे, बेरोजगारीवरती पडल्यामुळे त्या देशामध्ये आज त्या पंतप्रधानांना राजीनामा देऊन आपल्या देशामध्ये शरण घ्यायला लागलेली आहे.
हो. हम्म.
हा सगळा जो डाव चाललेला आहे ह्याच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघायची गरज आहे की, आणि हा मला प्रश्न पडतो की हा डाव जो चाललेला आहे हा देशाच्या समृद्धीचा, प्रगतीचा कोणाला पोटात दुखतंय का, हे कोणाला सहन होत नाहीये का हा देश प्रगती करतोय? आणि आपण जर का अशा लोकांच्या आहारी गेलो तर आपणही आपल्या देशाचा बांगलादेश करून घेऊ का, हा प्रश्न विचारणे गरजेचं गरजेचं आहे. हा मानसिकतेचा आणि राष्ट्रीय राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे, हा नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न आहे.
आणि उदयजी, याच्यामध्ये आता जे आशिषजी म्हणाले ना जिओपॉलिटिकल सिच्युएशन, जर आत्ताची आपण परिस्थिती पाहिली तर भारत आशिया खंडामध्ये ज्या पद्धतीनं पुढे जातो आहे, भारताचा सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी आपण म्हणूया, मी शत्रू म्हणणार नाही, चीन आहे. पण चीनला ज्या पद्धतीनं या संपूर्ण भूभागावर आपलं वर्चस्व हवं आहे, या सगळ्याचा सुद्धा हिंडनबर्गचा अहवाल प्रकाशित होणं, भारताच्या शेअर मार्केटवर त्याचा परिणाम होणं, याच्याशी थेट संबंध असल्याच्या फक्त चर्चा नाही आहेत, अनेक पुरावे सुद्धा समोर येत आहेत. त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा देशातल्या एकूण राजकीय नेतृत्वानं, ज्याच्यामध्ये विरोधक सुद्धा आले, एकत्रितपणे याच्या विरोधामध्ये, याच्या याच्या संदर्भामध्ये उभं राहणं आवश्यक असतं. दुर्दैवानं ती परिस्थिती आपल्याला आपल्या देशामध्ये दिसत नाही, हे घातक आहे.
अ, अशा परिस्थितीमध्ये सर्व देशांनी कणखर राहणं नक्कीच महत्वाचं आहे. आणि अ, शेवटी तुम्ही बघितलं तर अ, ह्या देशामध्ये गुंतवणुकीचा जो ओघ आहे, म्हणजे एकेकाळी साधारण दोन हजार तेराच्या आसपास, ज्याला आपण आता म्हणतो एस आय पीचं माध्यम जे सर्वात सुरक्षित समजलं जातं, तिकडे तेरा हजार करोड हे एका वर्षामध्ये यायचे.
हा. हम्म.
आता तर तेवीस हजार करोड एकेका महिन्यात यायला लागले.
हो.
म्हणजे इकडचा गुंतवणूक गुंतवणूकदार आहे तो सजग आहे, त्याला माहिती आहे आपण काय करतोय. आणि हे सगळे पैसे येतात ते इक्विटी, डेट या दोन्ही फंडांमध्ये येत आहेत. त्यामुळे सेबी असू दे, रिझर्व्ह बँक असू दे, अँफी असू दे, मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या मार्केट इंटरमीडिएट जे काम करतायत तर त्यांना असं कोणी त्यांचं लक्ष विचलित करू शकत नाही. आणि अशा वेळेला जसे आरोप होतात तेव्हा सुप्रसिद्ध जे गुंतवणूकदार आहेत, जगप्रसिद्ध वॉरेन बुफे यांनी सांगितलंय की तुम्ही संयम बाळगायला पाहिजे, कारण you should not get carried away by such narrative.
हम्म.
तुम्ही तुमचा संयम बाळगला तर तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळेल. त्यामुळे जिओपॉलिटिकल जे आता सध्या चालू आहे ते मला वाटतं कोरोनाच्या नंतर आपण सगळ्या जगामध्ये युद्ध सदृश परिस्थिती आहे, पण यामधून सुद्धा भारताचं जो जीडीपी दर हा सात पूर्णांक दोन टक्के आहे, तो कशाचा द्योतक आहे? तो आपल्या कणखरपणाचा द्योतक आहे. आणि मला वाटतं ह्यामध्ये विरोधक असतील किंवा सध्याचं रुलिंग पार्टी असेल, ज्यांनी ज्यांनी या मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं ह्या सगळ्यांना याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे त्यामध्ये कोणी ते शंका घेण्याचं कारणच नाही.
आशिषजी, सगळ्यात पहिला जो प्रश्न मी तुम्हाला विचारला होता ज्याचं उत्तर मला खूप स्पष्टपणे मिळालं नाही, पण मी आता तो तुम्हाला पुन्हा एकदा विचारते. पहिला रिपोर्ट आल्यानंतर शेअर बाजारावर खूप परिणाम झाला होता, पण जेव्हा दुसरा रिपोर्ट आल्यानंतर आज सकाळी बाजार उघडला गेला त्यावेळेस त्याच्यावर खूप मोठा परिणाम काही दिसला नाही, अगदी थोडीशी पडझड झाली, त्यानंतर बाजार सावरला. भारतीय गुंतवणूकदारांचं सक्षमपणा किंवा साक्षरपणा म्हणायचा हा?
निश्चित म्हणायला पाहिजे. आणि जसं उदयजी आत्ता म्हणाले की आज आपल्याकडे एस आय पी मार्गे जवळजवळ तेवीस साडेतेवीस हजार कोटी रुपये दर महिन्याला गुंतवणूक होते आहे. आज जर का आपण बघितलं तर रिटेल म्हणजे सर्वसामान्य निवेशक हा बऱ्यापैकी म्युच्युअल फंड मार्गे निवेश करत आहे. आणि पूर्वी तर म्हणजे इक्विटी मार्केटबद्दल लोकांना जास्त माहिती नव्हतं, पण आता इक्विटी आणि सेव्हिंग्ज आणि वेल्थ बिल्डिंग करता हे एक उत्तम साधन आहे हे लोकांना कळलेलं आहे. माझ्या मते दुसरी गोष्ट अजून लोकांना कळलेली आहे की की मागच्या वेळेला जे आरोप केले गेले आणि माझ्या मते मेन स्ट्रीम मीडियामध्ये ह्याचा खूप बवाल केला गेला, त्यामुळे लोकांना त्याच्यात त्याचा प्रभाव झाला. आता कळलं की ह्याच्यात काय हे हे उथळ आहे सगळं, कारण मागच्या वेळेला जे आरोप केले त्याचं काही प्रमाण दिले गेलेलं नाहीये, अजूनही त्याच्या काही पुरावे दिले गेलेले नाहीये.
हम्म
कोणी उठून कोणावरती काही आरोप करू शकतो, ह्याला काही अर्थ नाहीये, ते ते त्यांचं आहे. आपण किती त्याच्यावरती विश्वास ठेवावा आणि ह्याच्या आहारी जावं, हे माझ्या मते निवेशकांना कुठेतरी कळलेलं आहे की ह्याला काही तथ्य नाही आहे, हे काहीतरी एक परदेशी ताकदी आहेत जे आपल्याला खड्ड्यात खेचून घ्यायचा प्रयत्न करतात.
हम्म हम्म
त्यामुळे माझ्या मते निवेशकांचं लॉंग टर्म कडे आणि निवेशाकडे, वेल्थ बिल्डिंग कडे हा कल वाढलेला आहे मला निश्चित दिसतोय आणि ते म्युच्युअल फंडांच्या आकड्यांमध्ये मला दिसतंय.
हम्म
हा एक एक दिवसाचा एक इव्हेंटचा ह्याच्या इश्यू नाहीये, हा गेले तीन चार वर्ष सातत्याने म्हणजे कोविडच्या नंतर हा जो प्रवास सुरू झालेला आहे इन्व्हेस्टमेंट्सकडे आणि म्युच्युअल फंड एस I P कडे, हे माझे ह्याची प्रशंसा करण्यासारखी आहे.
हम्म
हे पूर्वी नव्हतं.
याची प्रशंसा करण्यासारखे. फक्त फक्त प्रश्न असा होतोय की जोपर्यंत आशिषजी आपल्याला हे कळावं की जोपर्यंत आपल्याला हे कळावं की हिंडेनबर्ग सारख्यांचे उद्देश नेमके काय आहेत तोपर्यंत
म्हणजे भारतीय निवेशक, मी हा एक शेवटचा मुद्दा सांगतो, भारतीय निवेशक रिअल इस्टेट आणि गोल्डमध्ये जास्त पैसा टाकत असेल, पण आता म्युच्युअल फंड मार्गे निवेश करायला लागलाय ही त्याच्या फायनान्शियल.
हो हो येतोय आवाज.
एकदा आपण नुकसान सहन केलेलं असतं आणि त्याचा परिणाम आपण भोगलेला असतो. पण सुदैव हे आहे की दुसऱ्या वेळेला आपले सगळे जे गुंतवणूकदार आहेत ते सावध झालेले आहेत. अभिजित केळकर आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या चर्चेमधले आणखी एक पाहुणे. अभिजित सर, स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये. तुमच्यासाठीचा प्रश्न असा आहे की हिंडेनबर्ग सारख्या संस्था ज्या दुसऱ्या कुठल्या तरी देशामध्ये बसतात, एक आपला अहवाल प्रसिद्ध करतात, त्या अहवालाच्या सुरुवातीला स्वतः लिहून टाकतात की आम्ही शॉर्ट सेलर आहोत, आम्ही जे काही करतो, ज्याचा स्पष्ट अर्थ असा असतो की आम्ही जे काही करतोय त्याच्या मागे आमचा आर्थिक फायदा हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. या संस्था हे करतात, त्याच्यामुळं संपूर्ण देशावर त्याचा परिणाम होतो, आर्थिक सुरक्षा आपली पणाला लागते. जर भविष्यामध्ये अशा संस्था पुढे येत राहिल्या, वेगवेगळ्या नावाने अहवाल आणत राहिल्या, तर त्याचे परिणाम होऊ शकतात. देश म्हणून आपण यांना जर रोखायचं असेल तर काय करता येणं शक्य आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर?
हिंडेनबर्ग नावाची जी संस्था आहे किंवा अशा इतर ज्या काही संस्था आहे या नेहमीच राहणार आणि या प्रकारचे रिपोर्ट्स हे ते देत राहणार.
हम्म
एक निवेशक म्हणून किंवा एक गुंतवणूकदार म्हणून किंवा एक देश म्हणून असला कुठलाही रिपोर्ट, असा कुठलाही आरोप जेव्हा होतो तेव्हा तो आरोप खरा आहे की खोटा आहे याची संपूर्ण माहिती घेणं आणि त्यानुसार मग तुम्ही काय डिसिजन घेता आहात हे बघणं हे आवश्यक आहे.
हम्म हम्म
पण जसं म्हणता येईल की जसं आपल्या इथे डेमोक्रेसी आहे आणि लोकांना त्यांची मतं मांडण्याची मुभा आहे, त्यामुळे असली मतं तर येत राहणार देशात परदेशात म्हणा किंवा कुठल्याही व्यापारासंबंधी कुठल्याही कंपनी संबंधी ही अशी मत येत राहणार. पण शेवटी ही मतं खरी आहे नाही आहे, त्याच्या मागे त्यांचा काय उद्देश आहे आणि ही कशा करता असल्या प्रकारचे आरोप होतात आहे, या सर्वाची शहदिशा करून त्यानंतर लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा हवा. आणि सरकारने सुद्धा या प्रकारे जर कोणी चिखलफेक करत असेल किंवा चुकीचे आरोप करत असतील आहे तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून किंवा त्यांना त्यांचे आरोप सिद्ध करायला लावून आणि आरोप सिद्ध न झाल्यास त्यांच्यावर कारवाई केली तर अशा प्रकारची चिखलफेक करणं किंवा अशा प्रकारे लोकांना लोकांची दिशाभूल करणं हे थांबेल असं मला वाटतं.
उदय सर, देशात देशाचा जर विचार केला तर हिंडनबर्गनं अदानी समूहाच्या विरोधातला जो पहिला अहवाल प्रसिद्ध केला त्याच्या अगोदर त्यांनी जवळपास वेगवेगळ्या कंपन्यांच्या बाबतीत सतरा अहवाल प्रसिद्ध केले होते. त्यापैकी काही कंपन्यांनी हिंडनबर्गच्या विरोधात अमेरिकी न्यायालयामध्ये धावही घेतली होती, खटले सुद्धा चालले होते. पण हे होतंय त्या त्या देशात. जेव्हा भारतामध्ये झालं तेव्हा भारताच्या सुप्रीम कोर्टाने याची दखल घेतली. आंतरराष्ट्रीय स्तरावर यासारख्या गोष्टी हाताळण्यासाठी यंत्रणा आहेत का, त्या सक्षम आहेत का?
नाही, अशी असे
आंतरराष्ट्रीय स्तरावर म्हटलं तर जेवढे जेवढे नियामक मंडळ आहेत त्यांची एक संघटना आहे आयोस्को म्हणून, पण तिथे अशा प्रकारचं कुठलेही जे प्रश्न येतात ते चर्चेले जात नाहीत, कारण हा प्रत्येक देशाचा प्रश्न असतो.
हम्म हम्म
त्यामुळे हा जो प्रश्न आहे तो आपल्यालाच फाईट करायला लागेल. आणि मगाशी आशिषजी म्हणाले की fragile five to fabulous one, तो फॅब्युलस वन म्हणजे काय दाखवणं हे आता मला वाटतं आपली जरुरी आहे. आणि त्यासाठी आपल्या यंत्रणा सक्षम आहेत, रिझर्व्ह बँक असू दे किंवा सेबी असू दे, आणि त्या भरीला आपल्याकडे सुप्रीम कोर्टाची जी यंत्रणा आहे ती कुठल्याही तऱ्हेने ढिलाई दाखवत नाही. म्हणजे मला वाटतं इथे आपल्या सुप्रीम कोर्टावरती पण काहीतरी घाला घालायचा प्रयत्न केलाय.
हो
त्यामुळे आपण ह्यासाठी सक्षम राहिलं पाहिजे की आपली यंत्रणा किती सजग आहे. एक साधं उदाहरण देतो की कित्येक देशामध्ये ज्याला आपण म्हणतो मार्जिन रिपोर्टिंग असतं, ते गेल्या दोन दशकापासून आपण ब्रोकर लेवलवरती रिपोर्टिंग न करता प्रत्येक क्लायंट लेवलवर रिपोर्टिंग करतो. असा करणारा देश आपण अख्ख्या जगात पहिला होतो. त्यामुळे जी जोखीम असते ती जोखीम कशी हाताळायची भारताला व्यवस्थित माहिती आहे. त्यामुळे कोणाला कुठं कोणी बाहेरच्याने शिकवायची जरूर नाहीये. आणि दोन हजार आठ असू दे किंवा दोन हजार असू दे किंवा आत्ताच्या काळात जे जे काही धक्के लागले त्याच्यामध्ये कुठेही सेटलमेंटचा कधी इश्यू आला नाही ज्या ज्या स्टॉक एक्सचेंजमध्ये हा प्रकार होता. त्यामुळे अशा गोष्टींचा आपण जर विचार केला तर त्याला आपण कसं इग्नोर करावं हे एक प्रश्न आहे. त्याशिवाय त्याला ज्याला वेसण घालायला पाहिजे ती उत्तरातूनच वेसण घातली पाहिजे. आणि मला वाटतं याचं उत्तर एकच असू शकतं की की आपल्या देशामध्ये होणारी जी इन्व्हेस्टमेंट आहे तीच, आणि आपला हा गुंतवणूकदार सजग आहे, तो महिन्यांमध्ये इथे इन्व्हेस्ट करतोय. आपण परकीय संस्थांवरती पूर्वीसारखा तर अवलंबूनही नाहीये, त्यामुळे एफपीआयने एक्झिट घेतली म्हणून मार्केट कोसळलं असं होत नाही. आणि आजचा जर विचार केला तर शंभर पॉईंटनी निफ्टी पडणं, दीडशे पॉईंटनी निफ्टी पडणं हे आपलं अंगवळणी झालंय. हे त्यासाठी हिंडनबर्गची कोणाची काही इकडे जरूर नाहीये. मार्केट रिकव्हर होतं आणि परत त्या, त्या पोझिशनला येतं. त्यामुळे मला वाटतं सध्या आपण जी परिस्थिती हाताळली ती योग्यच आहे.
अभिजितजी, शेवटच्या उत्तरासाठी मी तुमच्याकडे येतेय. जो तुम्ही पहिल्यांदा मुद्दा उपस्थित केला होता त्याच मुद्द्याने आपण शेवट करूयात. भारतासारख्या देशामध्ये जसे तुम्ही आकडे सांगितलेत की म्युच्युअल फंडामधली गुंतवणूक तेरा हजार कोटींवरनं आता तेवीस हजार कोटींपर्यंत पोहोचली आहे. देशाच्या उद्योगधंद्यांसाठी ही समाधानकारक बाब आहे. मात्र हीच गुंतवणूक करणारा जो गुंतवणूकदार आहे, जो अगदी छोटा गुंतवणूकदार आहे, मोठा गुंतवणूकदार आहे, तो एखाद्या परदेशी संस्थेनं केलेल्या चार ओळींच्या कागदांवर सहजपणे विश्वास ठेवतो. जो कागद तो कदाचित वाचतही नाही, माध्यमातून फक्त त्यांच्यापर्यंत येते. परदेशातल्या लोकांनी केलेलं आहे म्हणजे ते बरोबर आहे, इंग्रजीमध्ये अहवाल आलाय म्हणजे तो बरोबर आहे, भारतातल्या उद्योजकांवर आरोप केलेत म्हणजे ते बरोबर आहेत. ही जी मानसिकता आहे आपली, ही मानसिकता आपल्या उभरत्या मार्केटला आणि अर्थव्यवस्थेला किती धोकादायक आहे आणि जर ती बदलायची असेल तर आत्ताच्या आत्ता कोणते उपाय आपण करायला हवेत?
तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे. जो कोणी गुंतवणूकदार असतो तो अशा प्रकारची जर कुठली माहिती आली तर त्याच्यावर विश्वास ठेवतो किंवा मिसगाईड होतो. तर याच्यावर बेस्ट उपाय हाच आहे की कुठल्याही गुंतवणूकदाराने गुंतवणूकदार त्याला अशी माहिती जर मिळाली तर त्यांनी त्यांचे जे काही सल्लागार आहे किंवा असे लोक ज्यांना याबद्दल कल्पना आहे त्यांच्याशी जर व्यवस्थित चर्चा केली तर तुम्हाला एक व्यवस्थित मार्गदर्शन मिळू शकतं की काय झालेलं आहे, काय होणार आहे, कशामुळे होत आहे आणि मग तुमची कुठलीही दिशाभूल होण्याचा प्रश्न येत नाही. पण म्हणजे सावधगिरीचा सल्ला हाच आहे की अशी कुठलीही बातमी, असा कुठलाही आरोप झाला तर लोकांनी त्यांचे पेशन्स लूज करू नये. एकदम तुम्हाला धावायची गरज नाही, एकदम शेअर्स विकायची गरज नाही. व्यवस्थित सल्ला मसलत घ्या, चांगल्या लोकांना विचारा. सध्या इन्फॉर्मेशन सुद्धा बरीच म्हणा म्हणजे इंटरनेटवर म्हणा किंवा सगळ्या ठिकाणी अवेलेबल असते.
हम्म
व्यवस्थित जर माहिती करून आपण त्याप्रमाणे निर्णय घेतला तर कधीही नुकसान होणार नाही. मात्र जे लोक फक्त एखाद्या व्हॉट्सअपवर आलेली माहिती किंवा एखादा आरोप किंवा एखादी सकाळची breaking news ऐकून जर एखादा निर्णय घेत असतील तर ते नक्कीच प्रॉब्लेम मध्ये येतील आहे. अशा लोकांनी सावध राहणं आवश्यक आहे.
अशा लोकांनी. आशिषजी, शेवटच्या उत्तरासाठी तुमच्याकडे येते. या मुद्द्यावर तुम्हीही सुरुवातीला बोलला होतात की एखाद्या अहवालावर आपण किती विश्वास ठेवावा हा हा एक मुद्दा आहे.
मात्र भारताच्या ज्या संस्थांवर प्रश्न उपस्थित केले, मग ते सेबीच्या अध्यक्ष असतील किंवा सेबी ही संस्था म्हणून असेल, या संस्थांनी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये याचं योग्य ते उत्तर दिलेलं आहे, चौकशा केलेल्या आहेत, ज्या आपल्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसतात सुद्धा, अनेक उत्तरं समोर आलेली आहेत. पण जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा या संस्थांची जबाबदारी गुंतवणूकदारांप्रती आणखी वाढते. जर गुंतवणूकदारांना या संस्थांप्रती विश्वास आणखी वाढायचा असेल तर या संस्थांनी आणखीन प्रयत्न करणं गरजेचं आहे का, प्रामुख्यानं सेबीनं?
मी मगाशीच म्हटलं की आपल्या ज्या संस्था आहेत आर्थिक संस्थांमध्ये, नॅशनल स्टॉक एक्सचेंज असो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असो, आरबीआय असो इत्यादी सगळ्याच आर्थिक संस्था आतापर्यंत आपल्या देशाला समोर जे जागतिक संकट जी आली त्या जागतिक संकटांमधनं या संस्थांनी आपल्याला देशाला व्यवस्थित तारून नेलेलं आहे.
हम्म
ग्लोबल फायनान्शियल क्रायसिसच्या वेळेला सुद्धा असो किंवा मागच्या वेळेला कोविड झालेला असो, त्यावेळेला कधीही पेमेंट सायकल थांबलं नाही, लोकांचे पैसे त्यांना व्यवस्थित मिळाले. इन्व्हेस्टर एज्युकेशन करता स्वतः अँफी नावाची संस्था आहे ती कार्यरत आहे. त्यामुळे विविध मार्गे आता केळकरजी म्हणाले मगाशी की आजच्या तारखेला आपल्याकडे म्हणजे पूर्वी दहा वीस तीस वर्षांपूर्वी इंटरनेटवरती किंवा वेब वेब सोशल मीडियावरती माहिती नव्हती. एनडीटीव्ही सारखे चॅनल्स आज तुम्ही हा उत्तम कार्यक्रम केला, लोकांना उदयजी आणि केळकरजींसारख्या विश्लेषकांना बोलवलं, अनुभवी लोकांना बोलवलं, तर त्या मार्गे लोकांसमोर ठेवलं. त्यामुळे माझ्या मते आपल्याकडे आपल्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि त्या विश्वास का ठेवला पाहिजे तर इतिहासाकडे बघा, आतापर्यंत कधीही पेमेंट क्रायसिस झालं नाही. अहो जगामध्ये आरबीआयने सुद्धा ज्या व्यवस्थितपणे कोविडच्या वेळेला आपल्या स्थिती सांभाळली, या सगळ्या गोष्टी सगळ्याच संस्था, मी एका कुठल्याही पर्टिक्युलर एका संस्थेबद्दल बोलू इच्छित नाही, कारण सगळ्यांनीच सुंदर काम केलेलं आहे. त्यामुळे माझ्या मते आणि असंच आपण जगाच्या पाठीवरची फ्रजाईल फाईव्ह वरनं फॅब्युलस वन पोचलेलो नाही आहोत. आज कोणीही आपल्या वेगाने वाढत नाहीये, चायना सुद्धा वाढत नाहीये.
हो,
आपल्या बाजूला आर्थिक संकट आहेत सगळीकडे, मग तो पाकिस्तान असो, बांगलादेश असो, श्रीलंका असो. आता तुम्ही म्हणाले छोट्या देशांची नावं घेतोय हा, अहो चायनामध्ये सुद्धा आर्थिक संकट आहे आता, या त्याची सुद्धा अर्थव्यवस्था ज्या वेगाने पूर्वी वाढत तशी वाढत नाहीये.
अमेरिका संकटाच्या उंबरठ्यावर आहे.
तर हे कशामुळे घडलं? ह्याच्याकरता ह्या संस्था आहेत, या संस्थांचं सुद्धा योगदान खूप मोठं आहे, हे जाणणे गरजेचं आहे. त्यामुळे माझ्या मते संस्थेवरती, संस्थानांवरती आणि तुमच्या देशाच्या स्वतःच्या अर्थव्यवस्थेवरती विश्वास ठेवा.
बर, आपल्या अर्थव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवायला हवा. जी अर्थव्यवस्था वाढत जात असते त्या अर्थव्यवस्थेला प्रतिस्पर्धी सुद्धा असतात आणि हे प्रतिस्पर्धी आपल्या अर्थव्यवस्थेला नख लावण्यासाठी वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे मार्ग शोधत असतात. हिंडेनबर्गचा अहवाल हा त्याच मार्गांपैकी एक आहे. त्या मार्गाला आपण बळी पडायचं की आपल्या संस्थांवर, आपल्या व्यवस्थेवर, आपल्या उद्योजकांवर विश्वास ठेवायचा हे आपल्याला ठरवायचं आहे. हिंडनबर्गच्या पहिल्या अहवालानंतर झालं नाही याचाच अर्थ भारतीय गुंतवणूकदार हा विचारपूर्वक आपली गुंतवणूक करतोय आणि हिंडेनबर्गचा खरा चेहरा समोर आल्यानंतर भारतीय गुंतवणूकदारानं दुसऱ्या अहवालाला कोणतीही भीक घातली नाही आणि आज शेअर मार्केटनं जे चित्र आपल्याला दाखवलं हे त्याचं द्योतक आहे. पण देश जेव्हा प्रगतीकडे जात असतो त्यावेळेस अशी अनेक संकटं येत असतात. त्यामुळे प्रत्येक संकटाला जेव्हा ते पहिल्यांदा येतं तेव्हा त्याच्यासमोर मान वाकवण्यापेक्षा आर्थिक साक्षरता आणखी वाढवणं, देशातल्या व्यवस्थांवर, देशातल्या संस्थांवर विश्वास ठेवणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. चौकस बुद्धीनं जर विचार केला तर देश म्हणून पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग हा महत्त्वाचा राहणार आहे. आणि म्हणूनच गुंतवणूकदारांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या शंका निरसनासाठी जे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न केला. आपण सगळेजण आशिषजी, उदयजी आणि अभिजितजी या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि सगळ्या प्रश्नांची अगदी स्पष्टपणे उत्तरं दिलीत. आपल्या तिघांचेही खूप खूप धन्यवाद. आणि या विशेष चर्चेमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा NDTV Marathi.